मित्रांनो नमस्कार. आपण आहोत याच बारामतीच्या जव्हार बागेमध्ये आणि जव्हार बागेमध्ये एक जसं शिवकालीन जे बुरुज होते सगळे, जसे किल्ल्यांना वेगवेगळे बुरुज होते तसेच बुरुज या ठिकाणी आहेत सगळे, तुम्हाला मी दाखवणार आहे. आपण चला बघूया आधी बुरुज सगळे तुम्हाला दाखवतो.
चला बारामतीच्या जवाहर बागेमध्ये चालू आहे आणि बारामतीच्या याच जवाहर बागेमध्ये जात असताना आपल्याला क्रीडा संकुलाजवळून जावं लागतं आहे. जवळच बसस्टँड आहे आणि क्रीडा संकुल आणि कॅनॉल याच्या मधोमध असणारा हा जो जवाहर बाग आहे, जवाहर योगा पार्क, याच ठिकाणी आपण आलेलो आहोत. आणि इतकं सुंदर पद्धतीचं मित्रांनो हे याचं बांधकाम केलेलं आहे. ज्याप्रमाणे शिवकालीन सगळे जे काही आपले बुरुज आहेत, जे काही किल्ले आहेत आणि या किल्ल्याला जसं दगडी चिरेबंदी जुनं बांधकाम असतं त्या बांधकामाच्या पद्धतीमध्ये ही सगळी जवाहर बाग जी आहे ती मित्रांनो सजवलेली आहे आणि पूर्ण दगडानं चिरेबंदी दगडामध्ये याचं बांधकाम केलेलं आहे. खूप सुंदररित्या असलेलं हे जे बांधकाम आहे ते आपल्याला बघायला या ठिकाणी मिळेल आणि डोळ्याचं पारणं फिटेल. ज्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या अशा सुंदर कमानी आहेत, दगडी चिरेबंदी बांधकाम आहे, जवळूनच वाहणारा सुंदर असा मोठा कॅनॉल आहे. आणि जेव्हा आपण या ठिकाणी याल तेव्हा खरंच मित्रांनो खूप सुंदररित्या आपलं मन समाधान होईल. आपण आता चला हळूहळू बघूया, चेक करूया कुठे कुठे काय काय आहे ते. आणि खरोखर मित्रांनो जो समोर दिसतोय तुम्हाला हा कॅनॉल आहे. स्वच्छ पाणी, कॅनॉल, चालण्यासाठी सुंदर असा रस्ता आहे. आणि हे बघितल्यानंतर मित्रांनो किती म्हणजे मनाला कसं वाटतं बघा, तुम्हाला वाटतं दाखवतोय मी. आणि परत आपण काय करूया, एकदा खालच्या साईडनं जाऊया, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की नेमकं आपल्याला कुठून कुठून जायचं आणि कसं कसं बघायचं. तर आता आपण जाऊया, चला थोडं खाली जाऊया. आणि हे मित्रांनो कशासाठी मी तुम्हाला दाखवतोय की बारामतीमधील काही ज्या काही अशा वास्तू आहेत बांधलेल्या आता नवीन लेटेस्ट, सुरुवातीच्या खूप जुन्या काही काही आहेत आपल्या इथं मंदिरे आहेत, ती मंदिर सोडून आता परत आणखी नवीन नवीन बारामतीमध्ये सुंदर पद्धतीचं बांधकामं चालू आहेत आणि इतकी देखणी बांधकामं आहेत की ते बांधकामं बघितल्यानंतर आपलं मन नक्कीच या ठिकाणी येण्यासाठी आतुरेल. कारण की सुंदर पद्धतीचं बांधकाम, सुंदर पद्धतीची वस्तू आणि सुंदर पद्धतीचं असणारं जे हे दृश्य आहे हे आपणाला नक्कीच आपलं मन मोहित करेल आणि या ठिकाणी येऊन बसण्यासाठी मन आपलं आतुरेल. आता बघा तुम्ही हे बुरुज कसे दिसतात बघा. ज्याप्रमाणे आपल्याला जुने बुरुज होते किल्ले राजे रजवाडे यांच्या काळातले, तसेच बुरुज या ठिकाणी दिसत आहेत आपल्याला. जवळूनच वाहणारा मोठा कॅनॉल, बसण्यासाठी सुद्धा एकदम उत्तम सोय आहे मित्रांनो या ठिकाणी आणि इतका आनंद होतो. आणि कारण लहान बाळांना खेळण्यासाठी सुद्धा या ठिकाणी खूप सुंदर पद्धतीचं खेळणी बनवलेली आहेत. आणि खाली वाळू आहे, पांढऱ्या रंगाची वाळू, पायाला चिटकत नाही काय नाही, अशी सुंदर वाळूसुद्धा या ठिकाणी टाकलेली आहे. लहान बाळांना मातीत खेळायची आवड असते, त्याचं नियोजन करून या ठिकाणी वाळूची सुद्धा सोय केलेली आहे. म्हणजे बाळ वाळूमध्ये सुद्धा खेळतं. घसरगुंडे आहेत, वजन काटे आहेत, झोके आहेत, म्हणजे जे करमणुकीची साधनं आहेत बाळांची. जरी आपण फॅमिली सहकुटुंब जरी या ठिकाणी येऊन बसलो तरी लहान बाळांना सुद्धा करमणूक व्हावी म्हणून या ठिकाणी असे झोपाळे केलेले आहेत, घसरगुंडे केलेले आहे आणि खूप छान पद्धतीचं या ठिकाणी हे जे आहे ते बनवलं गेलेलं आहे आणि त्याच्यामुळंच ही जवाहर बाग जी आहे ती सजली गेलेली आहे. काय मित्रांनो, घरामध्ये बसून बसून खूप कंटाळ येतो आणि जेव्हा कंटाळ येतो तेव्हा अशा ठिकाणी आपल्या फॅमिलीला घेऊन आपण निवांत क्षणी कधीतरी आपण कामातून थोडासा वेळ काढून या ठिकाणी बसण्यासाठी येतो. परंतु बसणारामध्ये सुद्धा हिंमत पाहिजे, कारण काही माणसांना घर कोंबड्यासारखी घरातच 24 तास बसून राहण्याची सोय असते, म्हणजे सवय असते. आणि काही माणसं घरात घर कोंबड्यासारखी 24 तास बसतात, त्यांना जरा जे घरकोंबडे आहेत ना, सारखे घरामध्येच घरामध्ये बसणारे, त्यांना जरा झणझणीत शब्द लागावा म्हणून मी घरकोंबडा हा शब्द वापरला आहे. कमीत कमी हा शब्द वापरून कमीत कमी त्यांच्या बायका तरी त्यांना भांडतील आणि चला हो मला या बागेमध्ये घेऊन चला असं बोलतील, म्हणून मी हा शब्द वापरतो मित्रांनो. चला, कसं आहे वाटतं तुम्हाला?
मित्रांनो, बारामतीच्या बसस्टँडपासून अगदी काही 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावरच एक इथं क्रीडा संकुल म्हणून आहे की क्रीडा संकुलच्या जवळच कॅनॉल आहे आणि कॅनॉलच्या कडेनेच ही जी जवाहर बाग आहे ती बनवली.
तर आपण आता जवाहर बागेच्या या कडेकडेने चाललो आहे. कॅनॉल आपला हा उजव्या बाजूला आहे. आता समोर जे तुम्हाला दिसतंय, मी दाखवतोय, हे जवाहर बाग, ह्याच्या पाठीच्या मागच्या बाजूला कॅनॉल आहे. कॅनॉलसुद्धा खूप मोठा आहे, सुंदर कॅनॉल आहे आणि या ठिकाणावर वयोवृद्धांना बसण्याची सुद्धा सोय केलेली आहे, सगळ्यांना बसण्याची सोय केलेली आहे. आता मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं आहे की ही आपल्याला समोर जे दिसतंय हे दगडी चिरेबंदी बांधकाम आहे. या चिरेबंदी बांधकामाच्या म्हणजे हे खालच्या बाजूला आहे आणि आपल्याला वरच्या बाजूला तर इतकं सुंदर पद्धतीचं बांधकाम आहे, इतकं सुंदर पद्धतीच्या या डिझाईन या ठिकाणी बनवलेल्या आहेत आणि या डिझाईन बघण्यासाठी आपल्याला वरती जावंच लागेल. वरती जायचं नाही असं नाही, आपल्याला वर जायचंच, पण हे खालचं पण आपल्याला दृश्य दिसलं पाहिजे. चला आपण एकदा वर जाऊनच येऊया, कसं कसं आहे ते आपण तुम्हाला दाखवते. वर चढतोय हळूहळू आणि बघा आता वर बघा, वर आपण आलो आता. वर तर इतकं सुंदर बनवलं आहे, कारण दृश्य इतकं सुंदर आहे की कॅनल वाहतोय जवळून, कॅनलच्या कडेनं फुलाफुलांची झाडी आहे, चालण्यासाठी सुंदर पद्धतीचा रस्ता आहे आणि या रस्त्यावरून आपल्याला सरळ चालण्यासाठी वॉकिंगसाठी सुद्धा खूप सुंदर पद्धतीचं बनवलं गेलेलं आहे.
बसण्यासाठी सुद्धा खूप सुंदर पद्धतीचं बनवलं गेलेलं आहे. मित्रांनो, इतका आनंद वाटतो आणि यावंसं वाटतं. हे बघितल्यानंतर कोणाला वाटणार नाही की यावं, अहो सगळ्यांनाच वाटणार. आणि एक महत्त्वाचं आहे की हे कचरा बघा लोक कसे टाकतात, कॅनॉलमधनं कचरा वाहत आला आहे, हे तुम्हाला मी दाखवलं आता. तर कचरा फक्त लोकांना करू नका या ठिकाणी, कारण बारामतीकरांसाठी सुंदर पद्धतीनं बारामती सुंदर व्हावी यासाठी दादा अजितदादा खूप झटतायत. त्यांचं स्ट्रिक्टली मत असतं की बारामती फक्त घाण करू नका, आम्ही बारामतीसाठी सर्व काही करतोय. आणि मित्रांनो, किती डिझाईन, किती सुंदर फुलांची डिझाईन या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. किती सुंदर पद्धतीचं गवत, किती सुंदर पद्धतीची फुलं त्याला आलेली आहेत. आणि हे बसण्यासाठी जी सोय किती सुंदर पद्धतीची केलेली आहे. इतकी टापटीपणा, इतकी स्वच्छता या ठिकाणी आहे की मित्रांनो, ही स्वच्छता, हा टापटीपणा आणि ही बसण्याची जी सोय आहे, या ठिकाणी बसण्याची सोय बघून तुम्हाला नक्कीच यावं असं वाटेल, आनंद वाटेल. आणि खूप मनमुराद आपल्या फॅमिलीसोबत, कुटुंबासोबत, मित्रासमवेत, मित्रमैत्रिणीसमवेत आपण या ठिकाणी या फुलाच्या रंगीबेरंगी झाडा आणि फुलामध्ये आपण आपला वेळ या ठिकाणी घालवू शकताय. चला थोडंसं पुढे जाऊया. या ठिकाणी व्यायामासाठी सुद्धा बघा किती चांगल्या पद्धतीचं मूर्त्या उभ्या केलेल्या आहेत. योगासनं करू शकता आपण या ठिकाणी दाखवलेलं आहे. आणि या ज्या मूर्त्या आहेत ही योगासनाची सूर्यनमस्कार केलेली दाखवत आहे की जेव्हा आपण सकाळ सकाळ व्यायामाला येऊ तेव्हा सूर्यनमस्कार करा, हाच यातून उद्देश या ठिकाणी दिलेला आहे. चार व्यक्ती दाखवलेले आहेत सूर्यनमस्कार करताना. आणि खरंच आजच्या काळामध्ये व्यायामाची खूप गरज आहे. आणि जर व्यायामानं माणूस जर फ्रेश होत असेल तर व्यायाम करायला काय हरकत आहे. पण आजचा माणूस हा आळशी होत चालला आहे. आणि व्यायाम करा हा एक सिम्बॉल या ठिकाणी एक चार व्यक्ती त्यांनी दाखवलेले आहेत आणि त्याच्यातूनच आपल्याला स्पष्ट दिसतंय. चला, हे तर इतकं स्पंज आहे मित्रांनो, हे समोरचं जे गोल रिंगण दिसतंय लहान मुलांना खेळण्यासाठी इतका ह्याच्यामध्ये स्पंज आहेत, स्पंज दबलं जातं हे. आणि मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं आहे की तुम्ही लहान बाळांना उड्या मारण्यासाठी हे बनवलं गेलेलं आहे. तुम्हाला पायानं दाबून दाखवतो आहे बघा, स्पंज आहे आणि हे दबतंय. म्हणजे कशासाठी बनवलं असेल तर लहान बाळांना खेळण्यासाठी असेल किंवा काय कार्यक्रम असेल, असं सुंदर पद्धतीचं बनवलं गेलेलं आहे. आता परत एकदा समोर बघा, योगासनं व्यायाम करतानाच एक परत एकदा हे दाखवलेलं आहे.
तुम्हाला मित्रांनो फक्त इथं व्यायाम करायचा आहे आणि कुठल्याही प्रकारची
का तर कमी त्यांना बघून बघून कमीत कमी आपल्यात एनर्जी यावी याच्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत.
कचरा आहे, जी घाण आहे, ती घाण फक्त इथं करायची नाही आहे. हे याच्यामधून दिसतंय खूप सुंदररित्या सजवलेली बारामती, खरंच हिला आकार देण्याचं काम चालू आहे आणि खूप सुंदर आहे.
आणि हेच सगळ्यात महत्त्वाचं आहे मित्रांनो. आता म्हणजे किती 1 2 3 4 4 प्रकारचे हे असे गोल रिंगण आहेत, मैदान छोटे छोटे आहेत ते खेळण्यासाठी, बागडण्यासाठी. हे सर्व जे काय केलेलं आहे ते फक्त बारामती सुंदर दिसावी आणि करमणूक व्हावी, येणाऱ्या प्रत्येकाची या ठिकाणी करमणूक व्हावी यासाठी हे केलेलं आहे मित्रांनो.
तुम्ही फक्त व्यायाम करा.
सगळ्यात महत्त्वाचं आहे. चालण्यासाठी सुद्धा सुंदर रॅम्प केलेला आहे, कुठलीही वाहनं नाही त्याच्यावरती, काय नाही, फक्त चालण्यासाठी उपयोग.
हा, थोडी थोडी भुरभुर यायला लागली, पाऊस येतोय आणि झिमझिम चालू झाली मित्रांनो. तर काय आहे की फिरतोय जवाहर बागेमध्ये आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की इथली स्वच्छता बघून असं वाटतं की इथंच थोडा वेळ थांबावं, बसावं. पण आता चला, ब्लॉग बराच वेळ झाला आपण बनवतोय. ब्लॉग कसा वाटतो मित्रांनो जवाहर बागेचा खास? आवडला तर नक्कीच लाईक करायचे, चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरायचं नाही. बाय.